टायमिंग बघू शकता तुम्ही, इथे 12:45 वाजलेले आहेत. शुक्रवारची पूजा पण इथे झालेली आहे. आज माझा 11 शुक्रवारच्या संकल्पमधला चौथा शुक्रवार आहे. पूजा पण पूर्ण झालेली आहे.
Hi, hello, good afternoon. मी Jyoti, Jyoti's lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. तर आज आहे शुक्रवार. तुम्हाला मी टायमिंग दाखवलेलाच आहे, 12:45 वाजलेले आहेत. तर घरातली सगळी कामे आवरून मुलींना शाळेत वगैरे सोडलं, सगळ्यांचे टिफिन वगैरे दिले, नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत सगळे. पूर्ण सगळे कामं आवरून आपल्याला काही एक्स्ट्राची कामं करायची असतील तर आपल्याला असाच टायमिंग काढावा लागतो दुपारच्या वेळेमध्ये. माझा प्रयत्न होता सकाळी 11पर्यंत सगळं आवरून, पण ते नाही झालं.
इथे घराच्या Deep Cleaning ची सुरुवात मी किचनपासून केलेली आहे. वरून तर किचन स्वच्छ दिसतोय, पण भरपूर धूळ आहे. इथं सकाळची भांडी घासून इथेच ठेवलेत, कारण मी रॅक वगैरे आता बाहेर काढणार आहे, त्यामुळे इथं करूया सुरू.
गौरी गणपतीच्या तयारीसाठी आणखीन 8 दिवस बाकी आहेत पुढच्या शुक्रवारपर्यंत. शनिवारी तर गणपती येतात, त्याच्यामुळे शुक्रवारपर्यंत घराची पूर्ण Deep Cleaning करावीच लागणार आहे. त्यामुळे सुरुवात मी किचनपासून केलेली आहे, कारण किचनलाच वेळ जास्त लागतो. हॉल आणि बेडरूमला काही एवढा नाही वेळ लागणार. त्यामुळं आज इथे बरण्या वगैरे मी सगळ्या खाली काढलेल्या आहेत. इथं खाली धूळ बघू शकता तुम्ही. इथे पेपर वगैरे बाजूला काढून मी पूर्ण तिथलं झटकून वगैरे घेते. आणि ते कॉपी पॉवरचे पेपर मी तिथे वापरते, कारण न्यूजपेपर आपले लगेच खराब होतात, हे पेपर खराब होत नाहीत. त्याला ओल्या कपड्याने जरी पुसलं तरी ते आहे तसे छान निघतात. तर इथे मी इथं ओल्या कपड्याने हा किचन ओटा पूर्ण पुसून घेते स्वच्छ. आणि वरचेवर Deep Cleaning 8 दिवसाला हे चालूच असते, त्याच्यामुळे एवढं जास्त काही खराब झालेलं नाही आहे. हे पेपर मी ओल्या कपड्याने पुसून घेऊन परत वापस अंथरणार आहे. जास्तच खराब झाले असेल तरच मग फेकून देते. हा पेपर जास्तच खराब झाला त्याच्यामुळे तो फेकून देते.
इथे मिस्टर घरी दुपारी जेवण्यासाठी आले होते, मग त्यांना म्हटलं मी मला थोडीशी हेल्प करा रॅक वगैरे बाहेर घेऊन जाण्यासाठी, कारण भरपूर सामान होतं तिथं. मग त्यांनी पिण्याच्या पाण्याचे हंडे वगैरे हॉलमध्ये नेऊन ठेवले, त्याच्यावरती धूळ उडेल म्हणून. आणि इथे मी रॅकवरचे भांडे वगैरे काढत आहे घासण्यासाठी, बेसिनमध्ये ठेवते सगळे.
तो रॅक तिथे पॅक केलेला होता, दोरीने बांधलेला आहे, त्याच्यामुळं ते त्यांनी मदत केली मला त्याच्यावरचे भांडे पण काढण्यासाठी. आणि दोरी वगैरे सोडून दोन्हीकडून दोरी बांधलेली आहेत आम्ही, कारण त्याच्यावर ओझं वगैरे आपण ठेवतो, मग ते पडायला वगैरे नको. तो रॅक त्यांनी धुण्यासाठी बाहेर नेऊन ठेवला. आणि इथे मी रॅक घासत आहे. हा रॅक घासताना आपल्याला काळजी घ्यायला लागते. आपलं थोडं जरी दुर्लक्ष वगैरे झालं तर ते हाताला लागण्याची शक्यता जास्त असते, कारण तो पत्रा असतो. त्याच्यामुळं घासताना कधीही व्यवस्थित लक्ष देऊन घासायचा, जेणेकरून आपल्या हाताला ते लागणार नाही. मी इथं आपला नॉर्मल भांड्याचा साबण आणि घासणी एवढंच घेतलेलं आहे. निघतं त्याच्यामध्ये पण व्यवस्थित. स्टीलचं असल्यामुळं आपण स्टीलचे भांडे कसे घासतो तसंच ते त्याच्यावरचे डाग वगैरे सगळं पूर्ण निघालेले आहेत. भरपूर दिवस झालेलं ते काढलेलाच नव्हता, त्याच्यामुळं धूळ जास्त होती. इथं छान असे रॅक माझा घासून झालेला आहे, व्यवस्थित त्याला धुवून वगैरे मी घेतला. आणि थोडंसं ऊन पण पडलेलं होतं, त्याच्यामुळं वाळण्यासाठी पण म्हटलं व्यवस्थित तो वाळून जाईल. अशा प्रकारे मी पूर्ण त्याला सगळीकडून घासून दोन्ही साईडने धुवून वगैरे व्यवस्थित तिथं उन्हात वाळायला रॅक वगैरे घासून बाहेर उन्हात मी वाळायला ठेवलेला आहे. आणि तोपर्यंत आतमध्ये हे बाकीचे छोटे छोटे भांडे जे आहेत ते घासून घेते. रॅकवरती असताना एवढे भांडे काय जास्त वाटत नाहीत आपल्याला रॅकला लावलेले असताना, पण ज्यावेळेस आपण खाली घासण्यासाठी काढतो त्यावेळेसच आपल्याला दिसतं ते खूप जास्त आहेत म्हणून. आणि माझ्यापेक्षा आमच्या सासूबाईंना जास्त आवड आहे भांड्याची, भरपूर भांडे त्यांनी साठवलेले आहेत. माझ्या लग्नाच्या अगोदरपासून त्यांच्याकडे भरपूर भांडे होते. आता याच्यातले मी जेवढे लागणार आहेत तेवढेच भांडे वरती ठेवणार आहे, बाकीचे भांडे मी दिवाणमध्ये ठेवून देणार आहे. भरपूर ग्लास, प्लेट, तांबे भरपूर गोष्टीवरती आहेत. आणि ते दर महिन्याला आपण क्लिनिंगला ज्यावेळेस काढतो त्यावेळेस ते काढायच्या, घासायच्या, परत ठेवायच्या, हेच चाललेलं असतं. त्याच्यामुळे जेवढ्या लागणार आहे तेवढ्याच मी आत्ता ठेवणार आहे. इथे आता प्लेट, छोटे भांडे घासून झालेले आहेत. आता ताटं वगैरे हे घासून घेते. आणि ऊन पण पडलेलं आहे थोडंसं बाहेर, जास्त नाही आहे कडक, पण ठीक आहे.
भांडे तोपर्यंत वाळून होतील. आता इथे मी ताटं वगैरे सगळे घासून घेते. ताटं पण खूप जास्त वरती आहेत, आता याच्यातले पण मी 5-6 ताटं वरती ठेवणार आहे, बाकीचे चांगले वाळून ठेवून देणार आहे. तुम्हीही तुमच्या घरात गौरी गणपतीची तयारी चालू केलेली असेल तर तुमच्यासोबत गप्पा मारत मारत माझंही काम होतंय. आणि मी आज टार्गेट ठरवलेलं आहे. इथे मी उन्हात वाळत घालते आणि आजचं माझं टार्गेट आहे पूर्ण अर्ध्या किचनची स्वच्छता. अर्ध किचन मी आज स्वच्छ करणार आहे.
रॅकवरचे भांडे बाहेर वाळत घालते, थोडंसं पण वाळतोय.
जसं होईल तसं करायचं, कारण लहान मुलं घरात असल्यामुळं आपल्याला आपल्या वेळेनुसार नाही त्यांच्या वेळेनुसारच काम करायला लागतात. आणि ही माझीच अवस्था नाही आहे, हे बऱ्याच गृहिणींची अवस्था आहे ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना. आता मी इथे डब्बे वगैरे रिकामे करून घेते, डब्बे भरण्या घासण्यासाठी, म्हणजे थोडंसं बाहेर ऊन आहे तोपर्यंत घासून होईल. सगळं बरण्यांमधलं सगळं काढून ठेवते. एवढे काय डब्बे पण जास्त काय खराब झालेले नव्हते, कारण मी महिन्यातून एकदा तर हे काढते. श्रावण महिना चालू झालेला तेव्हाच चालू होण्याच्या अगोदरच हे क्लिनिंग मी केलं होतं, भांडे वगैरे घासायचं, तेव्हा जास्त काही खराब झालेले नव्हते. मग आता घासून घेते. आणि कुठलंही काम करताना ठरवताना आपण प्रत्येक गोष्टीचं टार्गेट ठेवून ठरवायचं, म्हणजे ते कामही बरोबर आपल्या जसं आपण नियोजन केलं आहे त्या नियोजनानुसार होतात. तर मी आजचं टार्गेट ठेवलेलं आहे अर्ध्या किचनची पूर्ण स्वच्छता, Deep Cleaning करायची, पूर्ण रॅक, पूर्ण बरण्या आणि किचन वट्ट्यावरच्या टाईल्स वगैरे पूर्ण घासून घ्यायचे. आणि किचन वट्ट्याच्या खालचा जो एरिया असतो, सिलेंडर वगैरे, ते पण काढून पूर्ण घासून घेणार आहे. इथे स्टीलचे डबे असल्यामुळं ते कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून मी ते पण उन्हात वाळू घालत आहे. बाकीचे भांडे तोपर्यंत सुकतायत. डबे पण छान असे पुसून उन्हात वाळत घातलेले आहेत. तोपर्यंत रॅक पण वाळतोय. पावसाची भीती तर वाटतेच, काही सांगता येत नाही पावसाचं. आता मी आतमध्ये आलेले आहे. ते आपण जे मसाले वगैरे बनवलेले असतात ते काय आपण काढून घासू शकत नाही त्याच्या बरण्या आतमधून, त्याच्यामुळे ते त्या बरण्या मी वरूनच घासून धुवून ठेवलेल्या आहेत.
हां, वरून घासून पुसून ठेवलेल्या आहेत. आणि इथं मी बरण्या रिकाम्या करून घेतलेल्या आहे, त्याच्यातलं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे खाली. बाहेर तोपर्यंत थोडं थोडं पाऊस चालू झालेलं, बारीक बारीक थेंब येत होते, त्याच्यामुळं ते हॉलमध्ये आणून ठेवले मी बाहेरचे स्टीलचे भांडे सगळे. आणि इथं मी परत बरण्या घासण्यासाठी आलेले आहे. नियोजन करून काम करणं हे आपल्या गृहिणींना प्रत्येकीला देवाकडून हे आपल्याला वरदानच लाभलेलं आहे. ते बरोबर आपल्याला लक्षात येतं की कुठल्या गोष्टीचं कसं नियोजन करायचं, कसं काम करायचं, आपलं टार्गेट कसं कंप्लीट करायचं. बरोबर आपलं त्या दिवसानुसार आपल्याकडं कमी जरी वेळ असला तरी पण आपण त्या दिवसापर्यंत आपलं पूर्ण जे काय ठरवलेलं आहे ते पूर्ण करतोच. ते आपल्याला एक देवाकडून वरदानच लाभलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं, की नियोजनबद्ध गोष्टी आपल्याला करता येतात आणि आपण त्या करू शकतो. जेंट्स लोकांना या गोष्टी नाही जमत. लेडीज जेवढं करू शकते तेवढे जेंट्स लोक संयमाने कुठल्याही गोष्टी करू शकत नाहीत. कारण मगाशी मी त्यांची 2 मिनिटाची मदत घेतली, त्यावेळेसच त्यांचं चालू होतं, आज शुक्रवार आहे, उपवास आहे, कशाला काढले, भरपूर वेळ आहे आणखीन गणपती येण्यासाठी. पण त्यांना काय माहिती ना हे 8 दिवस कसे निघून जातात ते. लेडीजला बरोबर माहिती असतं की आपल्याला तेवढा पण वेळ पुरणार नाही आहे गौरी गणपतीच्या तयारीसाठी. त्यामुळं त्यांचं काय त्यांना बोलतात ते. तर इथं मोठ्या भरण्या वगैरे घासून मी बाहेर वाळत घातलेल्या आहेत. आता इथं छोटे डब्बे आणि भरण्या बाकी आहेत, ते घासून घेते. तोपर्यंत दादू आलेला आहे इकडं, त्याला हॉलमध्ये त्याचे खेळणे वगैरे दिलेले खेळायला, पण तो मम्मा मम्मा करत आला माझ्याकडं, मला दाखवत होता ते, हे काय ते काय विचारत होता तो.
इकडे माझ्या बरण्या घासायला चालू आहे, तोपर्यंत हा आलेला आहे मला मदत करण्यासाठी. काय घेतलं बाळा? खेळा खेळा. बिस्किट खा, बिस्किट घे,
त्याला वाटत असेल काय चालू आहे मम्मीचं, हे मम्मीने काय पसारा काढलेला आहे.
खा बिस्किट बाळा.
तो मध्ये मध्ये बिस्किट खातोय, खेळतोय, बरण्या घेतोय, उचलतोय, ठेवतोय, त्याचा उद्योग चाललेला.
छान आहे, छान छान.
इकडं मी बाहेर उन्हात बरण्या वाळू घातलेल्या आहेत, तरी पण थोडं थोडं पाऊस चालू झालेला आहे आत्ता, त्याच्यामुळं ते घेऊन मी हॉलमध्ये ठेवते, फॅनखाली चांगल्या वाळतील. आतमध्ये मी बरण्या घेऊन आलेले आहे, तिथं पण त्याचं चालू आहे, बरण्या एकत्र हे करतोय. आणि इथे मी आता वरचं झाडूनी जाळी वगैरे काढणार आहे आणि त्याच्यात मी बरण्यांमधलं सगळं सामान खायचं खाली काढून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते झाकून ठेवते. आणि इथे आता झाडूने मी पूर्ण अगोदर अख्खी किचनमधली पूर्ण जाळी वगैरे पूर्ण काढून घेते. जास्त काय झालेलं नाही आहे खराब, कारण 8-15 दिवसातून एकदा हे चालूच असतं काढायला जाळ्या वगैरे, त्याच्यामुळं. पण जेवढं आहे तेवढं काढून घेते. इथे जास्त खिडकीच्या तिथे आपण फोडणी वगैरे देतो त्याच्यामुळे ते जास्त खराब झालेलं होतं फक्त तेलकट, नाहीतर बाकीचं काही एवढं जास्त नव्हतं. आता इथे मी आपलं भांड्याचं साबण आणि घासणी घेतलेली आहे ते रॅकच्या पाठीमागची भिंत घासण्यासाठी. आणि लगेच निघतं ते घासणीने, जास्त काय आपल्याला एवढी एनर्जी वेस्ट करायची काही गरज नाही आहे. थोडंसं ते घासणीने फिरवलं की लगेच निघतं ते. साबण आणि घासणीने ते घासून घेतलं आणि नंतर ओल्या कपड्याने चांगलं पुसून घेतलं, ते लगेच पूर्ण क्लीन झालं, छान निघालं ते ओल्या कपड्याने पुसल्यामुळं. हां, आणि घासणी वापरल्यामुळं अगोदर जे काही डाग वगैरे पडलेले होते, ब्लॅक वगैरे झालेलं, चिकटपणा वगैरे, ते घासणीनं घासल्यामुळं ते पूर्ण व्यवस्थित निघालेलं आहे. तो भाग झाला. त्याच्यानंतर मी पुढच्या स्टाईल्स घासण्यासाठी आलेले आहे. ते पण स्टाईल्सवरती पण काही एवढी जास्त धूळ नव्हती, पण ते घासणीनं घासल्यामुळं निघालं ते. आणि पलीकडे ज्या तुम्हाला बरण्या दिसत आहेत ते पूर्ण मी त्याच्यामध्ये एक्स्ट्राच्या डाळी ज्या आहेत त्या स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस बाहेर असं जास्त ऊन वगैरे पडेल त्यावेळेस मी ते काढून उन्हात वाळवून वगैरे मग बरण्या घासून ठेवणार आहे. आत्ता काय बाहेर ऊनच नाही, त्याच्यामुळं काढून काहीच उपयोग नाही आहे. आणि पलीकडं जे लेंटेनवरती सामान दिसतंय ते पूर्ण टीप वगैरे आहेत, ते पिशव्या घालून पॅक करून ठेवलेले आहेत. ते दसऱ्याला काढणार आहे आम्ही पूर्ण घासण्यासाठी. दसऱ्याला ही पूर्ण घराची घट असतो घरात, त्याच्यामुळे पूर्ण घराची Deep Cleaning ही करावीच लागते. मग त्यावेळेस ते पूर्ण वरचं सामान निघणार आहे. इथे मी ओल्या कपड्याने पुसलेलं होतं मगाशी, त्याच्यानंतर मी कोरडा कपडा घेऊन आलेले आहे, सुती कपडा, त्याने पुसत आहे. ओल्या कपड्या घासणीने एकदा घासून घेतलं, त्याच्यानंतर ओल्या कपड्याने एकदा आणि परत कोरड्या कपड्याने एकदा पुसून घेतलं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं निघतं. आता मी इकडे पुढे आलेले आहे, ती पण स्टाईल तशाच पद्धतीने घासून घेते पूर्ण खालीपर्यंत. इकडं किचनमध्ये तोच प्रॉब्लेम असतो, फोडणी वगैरे आपण देतो त्याच्यामुळेच ते वरचं तेलकट वगैरे उडलेलं असतं, त्याच्यामुळे जरा ते तो भाग चिकट चिकट होतो, पण साबण आणि घासणीने ते लगेच निघतं.
आणि ते वरचं काय माझ्या एवढं हाताला येत नव्हतं, पण मी खिडकीवरती चढून ते पुसून घेतलेलं आहे, कारण परत ते अर्धं स्वच्छ दिसतं आणि अर्धं ह्याच्यावरती डाग दिसतात. त्याच्यामुळे ते आता Deep Cleaning करायचे म्हटल्यानंतर हे अर्धवट ठेवून काय उपयोग नाही आहे, ते व्यवस्थित दिसत पण नाही परत, त्याच्यामुळं करून घेतलं मी. आता इथे मी खिडकी साफ करते. बऱ्यापैकी खिडकीमध्ये धूळ साठली होती. कॅमेऱ्यामध्ये काही एवढी दिसत नाही आहे, पण खिडकी भरपूर खराब झालेली आणि तिथं पूर्ण ते तेलकट वगैरे जास्त उडलेलं फोडणीचं, त्याच्यामुळे ते जास्त हे करून घासलं जरा मी, त्यामुळे ते व्यवस्थित निघालेलं आहे. आणि किचन वगैरे क्लीन असल्यानंतर आपल्यालाही काम करायला खूप उत्साह येतो, कारण आपलं गृहिणींचं काम जास्त तर किचनमध्येच असतं. त्याच्यामुळं किचनमध्ये जास्त कचरा वगैरे धूळ जाळ्या वगैरे काय असलं तर आपल्याला काम करण्यासाठी पण उत्साह येत नाही. आणि एकदम किचन ज्यावेळेस क्लीन असतं त्यावेळेस आपण उत्साहाने तिथे काम करतो. आता इथे हे माझ्या हाताला पण येत नाही आहे ते वरचं, ते काय मी नंतर तिथं डब्बा ठेवून डब्यावरती चढून वरचं क्लीन करून घेतलं. इथं बोर्ड वगैरे लाईट चालू होती त्याच्यामुळं तिथं मी जास्त हे केलं नाही. आणि नंतर परत मी मेन स्विच लाईटचं बंद करून नंतर बोर्ड साफ करून घेतला. ते तुम्हाला पुढे दिसेलच व्यवस्थित असा झालेला. जेवढं हाताला येते तेवढं मी इथून करून घेतलं किचन वट्ट्यावरती उभं राहून, आणि जे नाही येत तिथं मी परत डब्यावरती चढून वरचं क्लीन करून घेतलेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये पण दिसतंय तुम्हाला वरचं ते किती खराब झालेलं आहे. एवढी धूळ कुठून येते वरती काय माहिती, कॅमेऱ्यामध्येच पण स्पष्ट दिसत आहे ते. आणि क्लीन केल्यानंतर खूप खूप छान दिसत होतं ते, खूप असं फ्रेश वाटत होते. तर बोर्ड पण बघू शकता तुम्ही, मी मेन स्विच बंद करून तो बोर्ड पुसून घेतलेला आहे. हा दुर्लक्षित होणारा भाग असतो आपल्याकडून, बोर्ड वगैरे या गोष्टीकडे आपण जास्त क्लिनिंग करताना जास्त लक्ष देत नाही, पण ते क्लीन केल्यानंतर थोडंसं कोलिन ते टाकल्यानंतर होतं. आणि हे हँगर जे आहे ते मी स्वतः बनवलेलं आहे. मायक्रोनच्या भरपूर वस्तू मला बनवता येतात. आणि ते की होल्डर म्हणून मी बनवलं होतं चावी अडकवण्यासाठी, पण ह्याचा किचनमध्ये पण जास्त उपयोग होऊ शकतो असं मला वाटलं, त्याच्यामुळं मी ते छोटा चाकू वगैरे ठेवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये आपल्याला अडकवता येतात.
चमचा, पळी या सगळ्या गोष्टी. त्याच्यासाठी मी ते की होल्डर म्हणून बनवलं होतं, पण ते किचनमध्ये मला त्याचं जास्त यूज होईल असं वाटलं. ते मी तुम्हाला दाखवेन एखाद दिवशी एखाद्या व्हिडिओमध्ये ते कसं बनवलं ते मी त्याचं डायरेक्ट प्रॅक्टिकल करून. इथं आता मी गॅस वगैरे पुसून घेते, कारण वरचं साफ करताना पूर्ण गॅसवर पडलेलं होतं, गॅस आणि किचन वट्टा. किचन वट्टा पण मी घासून घेते, घासून पाण्याने स्वच्छ धुवून घेते, त्याच्यामुळं व्यवस्थित होईल. सगळं का त्याच्यावरती साबणाचे डाग वगैरे वरती मी जेव्हा घासत होते स्टाईल्स त्यावेळेस सगळं त्याच्यावरती खाली पडलेलं असल्यामुळं किचन वट्टा पण मी अशा प्रकारे धुवून घेतलेला आहे. असंच तुम्ही पण टार्गेट ठेवून समोर माझ्यासोबत गप्पा मारत मारत तुमच्याही किचनची डीप क्लिनिंगला सुरुवात करा, म्हणजे गणपतीपर्यंत सगळं होईल वेळेच्या अगोदर. कारण आपल्याला लेडीजला दररोज काम काढलं तरी घरात दररोजच काम निघणार आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते किचनचा व्ह्यूज. आता खालचं काढते मी, तिकडं डब्बे, बरण्या, रॅक वगैरे सगळं फॅनखाली हॉलमध्ये वाळत आहे तोपर्यंत, कारण खालचं काढायचं राहिलं आहे, त्याच्यामुळं परत तिथली धूळ त्या घासलेल्या भांड्यांवर जाऊन बसेल, त्याच्यामुळं मी काय भांडे हॉलमध्येच नेऊन ठेवलेत. इथे बघू शकता तुम्ही सिलेंडरच्या खाली पण 8 दिवसाला क्लिनिंग मी करून घेत असते झाडू वगैरे मारून, त्याच्यामुळे एक झुरळ पण दिसणार नाही तुम्हाला माझ्या घरामध्ये, एकही झुरळ नाही आहे. त्या सिलेंडरच्या खालची फरशी पण मी साबण आणि घासणीने घासून घेतली. आणि ते फर्निचर वगैरे जे आहे ते डोअर वगैरे ते कोलिंनी पुसून घेतलं. हे बघू शकता खाली इथे पण एक पण सामान आहे तरी पण एक पण झुरळ वगैरे काही नाही आहे. तिथं मी झाडूने तिथं जाळ्या वगैरे काय असतील ते पण झाडूने काढून घेतलेलं आहे. आणि ओल्या घासणीने घासून थोडंसं ओल्या कपड्याने पुसून घेतलेले ते पण. आणि अशी फरशी आहे ती घासणीने लगेच निघते, त्याच्यामुळे किचन वट्ट्याखालची पण डीप क्लिनिंग झालेली आहे. इथे आता मी रॅक बसवते, पण तो रॅक काय बसलेला नाही आहे, लगेच त्याचा खिळा तो वाकडा झालेला, त्याच्यामुळे तो काय बसला नाही आहे, मी ठेवला तसाच. इथे मी सगळ्या बरण्या वगैरे भरून ठेवते आता. हे काढायला घासायला ते सोपं जातं, त्याला कमी वेळ लागतो, पण ज्यावेळेस हे पूर्ण सगळं भरून ठेवायचं असतं त्याच्यावरती जास्तीत जास्त वेळ याच गोष्टीला लागतो आपल्याला. इथे मी डाळी वगैरे सगळं भरून ठेवते.
जास्तीत जास्त वेळ खाऊ काम आहे हे. आणि खूप जास्त बरण्या पण खूप जास्त आहेत, त्याच्यामुळं वेळ लागतो. आता इथे मी सगळ्या बरण्या वगैरे भरून ठेवतो, तोपर्यंत दादू आलेला आहे मला मदत करण्यासाठी. सगळ्या बरण्यांची झाकणं त्याने गोळा केलेली आहेत त्याच्याजवळ आणि एक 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 तो मला देतोय. त्याचं चालू आहे उद्योग, पण त्यांनी मला काही त्रास दिला नाही, रडला नाही तो. आणि इथे मी चहा करण्यासाठी आलेले आहे, कारण मला पण ब्रेकची गरज होती थोडीशी, मला उपवास होता आणि मुलींना पण आता 5ला क्लासला जायचं होतं. ऑलरेडी 4:30 वाजले होते, त्याच्यामुळं मग त्यांना रिद्धीला चहा आणि सिद्धीला दूध वगैरे देऊन त्यांना क्लासला पाठवायचं होतं मला. त्याच्यामुळं मी इथं थोडासा ब्रेक घेतलेला आहे. इथं हे बघू शकता तुम्ही. आणि इथं खिळा वाकडा झाल्यामुळं मी रॅक काय बसवू शकले नाही. संध्याकाळी मिस्टर आल्यानंतर ते मी बसवणार आहे. हे बाकीचं सगळं मी ठेवलेलं आहे. आणि इथं मुलींचे टिफिन वगैरे, चहाचे भांडे ते घासायचं बाकी आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळं मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आणि माझ्या अर्ध्या किचनची Deep Cleaning तुम्ही बघू शकता. कसं वाटते तुम्हाला, कसं नाही ते मला कमेंट करून.